पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू तालुक्यातील देऊळगाव गात येथे एका महिन्यापूर्वी झालेल्या घटनेचा वाद का घालतोस असे म्हणत एका अठरा वर्षीय तरुणास गावातील बँक ऑफ महाराष्ट्रसमोर चौदा मार्च रोजी सायंकाळी साडेसहा वाजता बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणी चार जणांवर शनिवार पंधरा मार्च रोजी दुपारी दोन वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील देऊळगाव गात येथे बँक ऑफ महाराष्ट्रसमोर पंधरा मार्च रोजी सायंकाळी साडेसहा वाजता नमूद आरोपितांनी निवृत्ती सतीश शिलार, वय अठरा वर्षे, यास महिन्यापूर्वी घडलेल्या घटनेचा वाद का घालतोस या कारणावरून निवृत्ती शिलार यास अशोक नंदू चव्हाण याने अश्लील भाषेत शिवीगाळ केली. हातामध्ये लोखंडी रॉड घेऊन डोके फोडून दुखापत केली. तर गोरख शिवाजी चव्हाण, मच्छिंद्र शिवाजी चव्हाण, गोविंद नंदू चव्हाण, सर्व राहणार देऊळगाव गात, यांनी लाथाबुक्क्याने मारहाण केली. घटनेतील चारही आरोपींनी जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी निवृत्ती सतीश शिलार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सव्वीस अब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, दोनशे शहाण्णव, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीन, तीन पाच अन्वये अशोक चव्हाण, गोरख चव्हाण, मच्छिंद्र चव्हाण, गोविंद चव्हाण, राहणार सर्व देऊळगाव गात, तालुका सेलू, यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर पुढील तपास करत आहेत. माऊली aqua, star complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे आर ओ वॉटर प्युरिफायर व आर ओ प्लांट विक्री व दुरुस्तीसाठी भेटा हनुमान कदम, रामेश्वर कदम, माऊली aqua, star complex, bus stand, Selu.